तुमच्यापैकी किती जणांना ह्या गेल्या वर्षात 2018मध्ये आज असं काहीतरी वाटतं की माझ्याकडनं ही गोष्ट करायची राहून गेली, किंवा तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतंय की आता येणाऱ्या नवीन वर्षाबद्दल मी खूप उत्सुक आहे, मी ह्या वर्षात ही गोष्ट करणार आहे. नमस्कार, माझं नाव Ketan Sawant आणि गेले अनेक व्हिडिओ मी तुम्हाला फेसबुक थ्रू, यूट्यूब थ्रू भेटतोय आणि आज तुम्हाला वाटत असेल की हा काय वेगळं बोलणार आहे. सो आज मी तुम्हाला काही शिकवणार नाही आहे, फक्त आज माझ्या मनात जे काही आहे ते मला सगळं तुमच्याशी शेअर करा असं वाटतंय. कारण मी ज्या प्रॉब्लेम्समधनं गेलो त्या प्रॉब्लेम्समधनं तुम्हीसुद्धा जावं लागू नये, पण ह्या सगळ्या गोष्टी आपण आधी बोललेलो आहोत. सो आज मी काहीतरी वेगळं बोलणार आहे जे आज मला वाटतंय 2018 हे वर्ष संपत आलं, हे वर्ष माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं. सो या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. आपण प्रत्येकजण नवीन वर्ष जेव्हा येतो, म्हणजे समजा 1 जानेवारी असेल त्या 1 जानेवारीला आपण काही ना काहीतरी संकल्प करतो, मी ह्या वर्षात ही ही गोष्ट करणार. पण जसं जसं ते वर्ष सरू लागतं, आपण आपल्या स्वतःच्या व्यापात एवढे बिझी असतो, एवढे व्यस्त असतो की आपल्याला त्यातनं आपला संकल्प पूर्ण करायचा हे लक्षात नसतं. आपल्यापैकी बहुतेकांना तर आपला संकल्प काय केलेला असतो हेच लक्षात नसतं. आणि अशा वेळी ह्यातनं जर बाहेर पडायचं असेल तर आपल्या जे जे मी मार्ग आधी सांगितले, म्हणजे तुमची कमिटमेंट असते, तुमचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतो, पॉझिटिव्ह माइंडसेट असतो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप मदत करतात. माझा 2019चा संकल्प जर तुम्ही विचारला तर तो हा असेल की येणाऱ्या वर्षात म्हणजे ह्या 2019मध्ये मला जितक्या जास्ती लोकांच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲडिशन करता येईल, त्यांच्या सक्सेसमध्ये, त्यांच्या यशामध्ये, त्यांच्या ग्रोथमध्ये मला त्यांना जितकी जास्त मदत करता येईल तितकी मी त्यांना करणार आहे. कारण माझं ध्येय आहे की मला माझा स्वतःचा विकास करायचा आहे, पण त्यासाठी आधी मला दुसऱ्यांना शक्य तितकी मदत करणं गरजेचं आहे. कारण जसं मी मागच्या भागात सांगितलं की हा निसर्गाचा नियम आहे, जे तुम्ही देता तेच तुमच्याकडे परत येतं. त्याचप्रमाणे जर मी इतरांना जर मदत केली तर माझ्या आयुष्यात सुद्धा मदतच येणार आहे. जर मी इतरांना त्यांच्या यशामध्ये मदत केली तर इतर लोकंसुद्धा मला माझ्या यशामध्ये, माझ्या ग्रोथमध्ये मला मदत करणार आहेत. आपण कायम बघितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य बघितलं किंवा त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य, ह्या दोघांनीही कायम रयतेसाठी झटले. रयतेसाठी त्यांनी जीवाचं रान केलं, जीवाची पर्वा केली नाही, कायम सतत मरण पाठीवर बांधून लढत राहिले फक्त रयतेसाठी. आणि फक्त त्या दोघांमुळेच आपण आजचा दिवस बघू शकतोय. एक्झॅक्टली. सो ह्या दोघांना हे करण्याची काय गरज होती? ह्या दोघांनी हे केलं, हे रयतेसाठी केलं आणि त्याचमुळे त्या रयतेने त्यांना डोक्यावर घेतलं, त्यांना स्वतःचा राजा मानलं. हे कुठे त्यांनी जोर जबरदस्ती केली का रयतेवरती किंवा मला राजा म्हणा असं नाही. तो मान त्यांना मिळाला कारण ते आयुष्यभर त्या रयतेच्या सुखासाठी झटले.
आणि आपल्याला सुद्धा तेच करायचं आहे. आपण जर शिवाजी महाराजांच्या विचारांच्या दिशेने चालतोय तर आपल्याकडे जर तशी कृती व्हायची असेल तर आपल्याला त्यांचे विचार आपल्या मनात उतरवणं गरजेचं आहे. कारण त्यांचे विचारच जर आपण आपल्या मनात उतरवले नाही तर तशी कृती आपल्याकडनं होणार नाही. तर मी शिवाजी महाराजांवरची अनेक पुस्तकं वाचली, अनेक गड किल्ले जर मी पायाखाली घातले, पण जर मी त्यांच्या विचाराने चाललोच नाही तर शिवाजी महाराजांच्या आयुष्याचं उपयोग तो काय? आपल्याला शिवाजी महाराजांसारखं नाही बनता येणार, पण आपण त्यांचा जो निष्ठावान मावळा आहे, जो स्वराज्यातला मावळा आहे, तो तर आपण नक्कीच बनू शकतो. जे शिवाजी महाराजांना जे स्वराज्य अभिप्रेत होतं ते तर आपण नक्कीच करू शकतो. त्याच्यामुळे तुमचा सुद्धा संकल्प हा असा असू दे की ज्याच्याने इतरांचं सुद्धा भलं होईल आणि त्याचबरोबर स्वतःचा सुद्धा भलं होईल. जेवढा तुमचा स्वतःचा विकास होईल तितकाच दुसऱ्याचा सुद्धा विकास होईल. त्याच्यामुळे मला असा हा माझा संकल्प आहे की जर मी इतरांची मदत करू शकलो जितक्या जास्त प्रमाणात तितकेच इतर सुद्धा माझी मदत करणार. त्याच्यामुळे माझा हा संकल्प आहे की जितक्या जास्त लोकांच्या लाईफमध्ये मी व्हॅल्यू ॲडिशन करू शकेन तितकंच ते माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा, स्वतःच्या आयुष्यामध्ये सुद्धा व्हॅल्यू ॲडिशन होणार आहे. त्याच्यामुळे फक्त एक लक्षात ठेवा की आपल्याला येत्या वर्षात आता जे होऊन गेलं 2018मध्ये ते झालं गेलं ते विसरून जा. कारण मी 2018 म्हणालो कारण ह्या वर्षात माझ्या आयुष्यात बऱ्याच घटना घडल्या, कारण मी वेगवेगळे कोर्सेस करत राहतो. कारण प्रत्येकाला आपल्याला प्रत्येक क्षणी शिकणं गरजेचं असतं, कारण प्रत्येकजण आपल्याला काहीतरी नवीन शिकवत असतो, प्रत्येकाकडनं आपल्याला काहीतरी नवीन ऐकायला मिळत असतं. प्रत्येक क्षणी आपल्या ज्ञानात भर पडत असते वेगवेगळ्या गोष्टींमधनं. आपलं निरीक्षण काय आहे, आपण काय वाचतो, काय ऐकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्यावरती तितका परिणाम होत असतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमधनं, ह्या कोर्सेसमधनं मला मी जे जे शिकतोय ते ते सगळं मी तुमच्याशी शेअर करतोय. त्याच्यामुळे माझी तुम्हाला पण विनंती आहे की तुम्हीसुद्धा नवीन नवीन गोष्टी शिकायच्या मागे लागा. तुम्ही अगदी कुठलीही गोष्ट शिकला, जर तुम्ही आजपर्यंत जेवण करता येत नसेल, तुम्हाला उदाहरण घ्यायचं आलं तर तुम्ही काहीतरी एखादा चहा करायला शिकलात किंवा जेवण करायला शिकलात किंवा अजूनही काही, कुठलीही गोष्ट ही सामान्य नसते. जर आपल्याला वाटतं की बाबा त्याने आज एखादा व्हिडिओ बनवला स्वतःचा आणि त्याने काहीतरी एक वेगळी गोष्ट केली तर आपण त्याला हसतो, अरे हा ह्याने व्हिडिओ केला. पण खरं सांगू तुम्हाला, कॅमेरासमोर बोलणं हे खरंच खूप कठीण असतं. जेव्हा आपण त्या व्यक्तीला सांगतो की बाबा आता तू बोलून दाखव कॅमेरासमोर, ती व्यक्ती बोलू शकत नाही. पण आपल्याला इतरांकडे बोट दाखवणं सोपं असतं. सो आपल्याला तसं काही करायचं नाही, आपल्याला स्वतःचा विकास घडवायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला महाराजांच्या विचाराने चालणारं स्वराज्य निर्माण करायचं आहे. आपण इतके वर्ष वाचतो, इतक्या घोषणा ऐकतो लोकांकडनं की स्वराज्य हवं, स्वराज्य हवं, महाराजांच्या विचाराने प्रेरित झालेला महाराष्ट्र आपल्याला निर्माण करायचा आहे. तर त्यासाठी महाराजांचे विचार आपल्या प्रत्येकाच्या कृतीत जन्मायला हवेत, आपल्या मनाच्या कुठेतरी त्या अंतर्मनात आपल्याशी कोरले गेले पाहिजेत की येस, महाराजांना हे अभिप्रेत आहे. कारण एकदा तुमच्या अंतर्मनात ती गोष्ट कोरली गेली की ती तुमच्या कृतीतनं सहज होते. आणि जर महाराजांना हवा असलेला जर महाराष्ट्र, तो अखंड हिंदुस्थान हवा असेल महाराजांचा, तर त्यासाठी आपल्याला त्या स्वराज्यासाठी झटायचं आहे. आपल्याला कुठे बलिदान वगैरे द्यायला नाही, कुठे कोणाशी भांडाभांडी करायला, जाळपोळ करायला, असले प्रकार आपल्याला काही करायचे नाही. मला जितक्या चांगल्या प्रकारे इतरांच्या आयुष्यात मला मदत करता येईल, त्यांच्या सुखात मला मदत करता येईल, तितकंच मला करायचं आहे. एवढंच मला ह्या वर्षात करायचं आहे. तुम्ही हवं तर एकदा प्रयत्न करून बघा, दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती एक छोटंसं हसू आणून बघा, बघा तुम्हाला स्वतःला किती छान वाटतं. सो तुमचा 2019 संकल्प काय असणार आहे तो मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तुमच्या उत्तरांची वाट बघतोय. तुमचे संकल्प काय आहेत हे मला ऐकायला नक्की आवडेल. आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीशी ती मोठी आई जगदंबा तुळजाभवानी आहेच आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीशी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहेच. त्याच्यामुळे आपल्याला बिनधास्त कामाला लागायचं, आपल्याला कोणीही अडवू शकणार नाही. कारण चांगल्या कामामध्ये त्या मोठ्या आईची, त्या जगदंबेची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आयुष्य आशीर्वाद आपल्या प्रत्येकाच्या पाठीशी कायम आहेतच. हे माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगतो, हे कोणी मला सांगितलेलं वगैरे नाही. आणि जे जे मी अनुभवलंय ते ते सगळं मी तुमच्याशी शेअर करतोय. त्याच्यामुळे जय जगदंब, जय दुर्गे.